त्याला राहायला ऑर्डनन्सला राहायचं आहे, अंबरनाथ ऑर्डनन्स फॅक्टरीच्या एरियामध्ये, एस्टेटमध्ये. नाही म्हटलं तरी आम्हाला ते ऑर्डनन्समध्ये एकोणपन्नास पन्नास वर्ष झाले तो गणपती बसवतात आम्ही लोक. दोन तीन दिवस आधी ते गणपती आल्यानंतर ते सजावट वगैरे करतात, गणपती बाप्पाचा स्थापना करावं अ, करतात. तीन दिवस आधी ते मकर बनवायचा चालू करतात इकडे. आणि ते दहा दिवसाच्या नंतर गणपती, दहा दिवस असं आता घ- घराचं वातावरण एवढं एवढं प्रफुल्लित असतात घरीमध्ये, असं वाटतं की घरीमध्ये दिवाळी आलेला आहे, एवढा खूप छान वाटतं आम्हाला. दहा दिवसाचा गणपती असतं घरीमध्ये. त्या सकाळ संध्याकाळ पूजापाठ आरती वगैरे होतात. सकाळ जसं दुपारी संध्याकाळी नैवेद्य, सकाळी आरती वगैरे करावं लागतं.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.